गुरूंच्या सहवासात पाहिलं पूर्ण जग, गुरूंच्या सहवासात पाहिलं पूर्ण जग. आज उडत आहे छत्र, कोसळत आहे आभाळ. आज उडत आहे छत्र, कोसळत आहे आभाळ. यानंतर मी सादर आमंत्रित करते आकलोड सरांना.
सन्माननीय विचारपीठ, या विचारपीठावर बसलेले आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, आपल्या शाळेचे मुख्याध्यापक DK Kulkarni sir आणि आजच्या कार्यक्रमाचे जे दोन सत्कार मूर्ती आहेत ते म्हणजे आमचे रूपनर सर आणि संजय काकडे सर. खरंच आपण या समारंभाला निरोप असं म्हणत असतो. मला हा निरोप हा शब्द ऐकल्यानंतर हा शब्द डिलीट करावा असं वाटतंय मला, पण मी आज असं म्हणू इच्छितो की आपण आज त्यांना शुभेच्छा देत आहोत आणि दुःख तर सगळ्यांना झालेलं आहे, कारण एवढे वर्ष आपल्या शाळेमध्ये काम केल्यानंतर, एवढे 10-12 वर्ष या ठिकाणी या दोघांनी काम केल्यानंतर त्यांच्यासोबतचा आपला प्रवास आज असं वाटत आहे की त्यांच्यासोबतचा प्रवास आपला कमी होणार आहे. रूपनर सरांबद्दल बोलायचं म्हटलं, मी प्रत्यक्ष या 2.5 वर्षामध्ये ज्यावेळेस मी पहिल्यांदा आलो की एक उत्कृष्ट शिक्षक वाटले आणि ह्या पहिली ते पाचवीपर्यंतच्या विद्यार्थ्यांना अध्यापन करत असताना आपल्या पहाडी आवाजामध्ये विद्यार्थ्यांचं लक्ष इतरत्र कुठंच विचलित होऊ नये, आपल्या बोर्डाकडे त्यांचं लक्ष राहावं आणि विद्यार्थ्यांमध्ये रममाण होऊन ते विद्यार्थ्यांना शिकवत असे, असे मी अनेक वेळा त्यांना बघितलो आणि त्यांच्या आवाजाने विद्यार्थ्यांचं सर्व लक्ष त्या सरांकडे असायचं आणि हे मला खूप छान वाटायचं. आणि हेच नाही, आपल्या मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या उपक्रमामध्ये आपण ज्यावेळेस भाग घेतलो होतो त्यामध्येही परसबाग निर्मितीमध्ये सिंहाचा वाटा, मोलाचा वाटा म्हणजे रूपनर सरांचा होता. आणि त्या परसबागेसाठी त्यांनी 15-15, 20-20 किलोमीटर लांबून त्यांनी परसबागेसाठी त्या ठिकाणी झाडं वगैरे आणली होती त्यांनी. आणि एवढंच नव्हे, तुम्ही जे दुपारचं जेवण करता त्याला आपण शालेय पोषण आहार म्हणतो आणि ह्या शालेय पोषण आहारची सगळी माहिती नोंदून ठेवावं लागतं आणि हे उत्कृष्ट पद्धतीने काम करणारे आमचे रूपनर सर. खरंच सर आज खंत वाटत आहे की तुमची बदली झाली. काल रात्रपासून तुमच्या दोघांच्या बाबतीत मी विचार करत होतो आणि क्षणोक्षणी तुमची आठवण आम्हाला सदैव येत राहणार आहे.
आणि तुमचा जो अनुभव आहे त्या अनुभवाच्या माध्यमातून आम्हाला काहीतरी शिकायला मिळालं आणि ही अनुभवाची शिदोरी माझ्या आयुष्यामध्ये मला खूप काही हे शिकून जाणार आहे आणि तुमचा अनुभव मला कामाला येणार आहे. आणि खरंच सर आणि काकडे सरांच्या बद्दल जर बोलायचं म्हटलं की आम्ही दररोज गाडीवर येणे जाणे हा आमचा दररोजचा प्रवास आहेच. येताना जाताना कुठल्या शेताचं किंवा प्लॉटचा विषय न करता फक्त विद्यार्थ्यांच्या अध्यापनाच्या बाबतीत आमच्या दोघांची चर्चा राहायची. आणि खरोखर सर अध्यापनाच्या बाबतीमध्ये उत्कृष्ट असे शिक्षक आहेत. जसं आपण लक्षात नसलेला बाप म्हणतो त्या प्रकारे लक्षात नसलेला शिक्षक म्हणजे आपले काकडे सर आहेत. ते कोणत्या चर्चेमध्ये नसणारे किंवा फक्त आपली शाळा आणि आपण असं सांभाळणारे म्हणजे आपले काकडे सर. आता पाठीमागे आता थोड्या वेळापूर्वी आपले माने सरांनी त्यांच्या बाबतीत उल्लेख केले की आपला बोर्ड रंगवणारे म्हणजे काकडे सर. काकडे सरांच्या हस्ताक्षराशिवाय आपला कार्यक्रम पूर्ण होऊ शकत नाही. माने सरांनी म्हटलं ते खरंच आहे आणि आज याची आम्हाला उणीव भासत आहे. आणि खरोखर सरांचं जे अक्षर वगैरे आहे उत्कृष्ट अक्षर आणि इयत्ता 6वीमध्ये हे जे 24 विद्यार्थी आहेत, तुम्ही सर्व विद्यार्थी प्रगत आहात हे प्रत्यक्ष मी पाहिलो, याचा मला फार अभिमान वाटत आहे. कारण त्यांची शिकवण्याची शैली ही एक वेगळ्या पद्धतीची आहे की त्या लेकराला कसं शिकवायचं, जर एखादा मुलगा थोडाफार पाठीमागे असेल अभ्यासामध्ये त्याला पुढं कसं आणायचं याचा कौशल्य मात्र काकडे सरांकडे आहे. आणि असे उत्कृष्ट शिक्षक दोन्ही त्यांनी देखील मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळेमध्ये ज्यावेळेस लेखनाचं कार्य होतं आपल्या सुंदर हस्ताक्षरामध्ये दोन्ही वर्ष त्यांनी सगळं फाईल त्यांनी रंगवले. आणि सर मला असं वाटते तुमचं हस्ताक्षर कुठल्या तरी भिंतीवर कोरून ठेवावं असं वाटतंय, अशा प्रकारचं तुमचं हस्ताक्षर आहे. आणि त्या हस्ताक्षराला आणि तुमच्या अध्यापन पद्धतीच्या कौशल्याला आम्ही सर्वच आम्ही सहकारी आम्ही कधीही विसरणार नाही. आलेले शिक्षक देखील उत्कृष्टच आहेत, पण एवढं वर्ष काम करून हे आपल्यापासून थोडं कुठं लांब जात असताना खरोखरच मनाला जरा काहीतरी चटका लावून जाते, अशा प्रकारचं हे आज शुभेच्छा समारंभ आहे. आणि एवढे वर्ष काम केल्यानंतर त्या शिक्षकाची परिस्थिती काय असते, त्या शिक्षकाच्या मनामध्ये कोणत्या भावना येतात, आपल्या विद्यार्थ्याबद्दल कोणत्या भावना असतात, हे आम्ही मी मानेसर जिल्हा बदलून आलेलो आहोत हे आम्हाला नक्की माहित आहे. आणि खरोखर सर तुम्ही केलेलं कार्य हे गाव आम्ही असले सर्व शिक्षक, हे विद्यार्थी आम्ही कधीही विसरणार नाही. कारण मी पूर्वीचे या शाळेचे फोटो बघितलो, तेव्हाचा फोटो आणि आजपर्यंत आताचा फोटो याची जर तुलना केल्यानंतर असं वाटतंय, खरोखर तुम्ही या गावासाठी, या शाळेसाठी, या विद्यार्थ्यासाठी तुम्ही खूप काय केलात. तुमची आयुष्यभराची शिदोरी आणि तुम्हाला मिळालेला सर्वात मोठा पुरस्कार. आणि हे जे विद्यार्थी तुमच्या बाबतीत जेव्हापासून तुमच्या दोघांची बदली झाली तेव्हापासून आम्हाला सारखं विचारतायत, सर आमचे सर आज आले नाहीत का? सर आमचे सर तिकडे तिकडे बदली होऊन गेले काय? असे अनेक प्रश्न आम्हाला विद्यार्थी विचारत होते. आम्हाला त्या प्रश्नाचं उत्तर द्यायला जमत नव्हतं, कारण आम्ही प्रत्यक्ष त्यांना टाळायचो आम्ही की या विद्यार्थ्यांना सांगायचं तरी काय, बदली कधी होते, तुम्हाला कधी सोडतात याची कल्पना कोणालाही नव्हती. आणि ज्यावेळेस बदलीचा विषय यायचा त्यावेळेस विद्यार्थी हमखास आम्हाला विचारायचे, आमचे सर या ठिकाणून जाऊच नये असं विद्यार्थ्यांच्या मनामध्ये मात्र नक्कीच आहे. आणि खरंच आज कालपासून म्हणजे सरांच्या बाबतीत मी विचार करत होतो, आज जर मला चुकल्यासारखं वाटलं, गाडीवर येत असताना मी एकटा बरं राहिलो असं वाटलं मला.